गरमागरम कांदा भजी पाहूया. तर भजी बनवण्यासाठी या ठिकाणी या मोठ्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम हे बेसन पीठ आहे. बेसन पीठ अशा खोलगट भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना मात्र एकदम पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ हे भिजवायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये भजी करायची आहे त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ हे घ्यायचं आहे. बेसन पीठ हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे फेटून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने हे बेसन पीठ फेटल्यामुळे असं छान हलकं होते आणि रंगही बदलतो. दोन ते अडीच मिनिटं हे बेसन पीठ मी फेटून घेतलं. त्यानंतर अगदी चिमूटभर थोडासा हिंग टाकते, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पुन्हा हे बेसन पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पहा, फेटताना अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने फेटा. यामध्ये कांदा मिरची आपण काही टाकलेले नाही. सुरुवातीला फक्त पाण्यामध्ये बेसन पीठ भिजून अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून टाकला ना ओव्याची चव छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ टाकलं आणि अगदी चिमूटभर यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. चवीनुसार हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली आहे त्यामध्ये टाकायची आहे आणि आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीर टाकायची आहे. अशी साधारण पाव वाटी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी कांदा टाकते. कांदा खूप असा बारीकसुद्धा चिरलेला नाही आणि असा थोडासा जाड चिरलेला आहे, खूप जाड पण नाही, असा चौकोनी कांदा हा चिरून घेतलेला आहे, कारण आपल्याला गोल गोल भजी करायची आहे म्हणून असा हा कांदा चिरला. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला फेटायचं नाही, फक्त मिक्स करायचं आहे. असं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा इनो घालते. इनो किंवा बेकिंग सोडा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. पण इनोमुळे भजी छान फुलतात आणि तेलकटही होत नाही. पण जर का आपण बेकिंग सोडा यामध्ये टाकला तर बेकिंग सोडामुळे भजी छान फुलतात पण तेलकट होतात, म्हणून या ठिकाणी मी इनोचा वापर केलेला आहे. इनो असा छान मिक्स करून घेतलेला आहे पिठामध्ये. पहा, पीठ असं हे फुलून आलेलं आहे, हलकंही झालेलं आहे, अगदी परफेक्ट हे पीठ भिजून झालेलं आहे. सोबतच तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल असं खूप कडकडीतसुद्धा आपल्याला गरम नको, म्हणजे धूर वगैरे निघायला नको, असं मीडियम तापलेलं तेल हवंय भजी तळण्यासाठी. आणि त्यानंतर गॅससुद्धा मीडियम आहे, मीडियम गॅसवरती भजी टाकायची आहे.
पहा, अशी थोडी मोठ्या आकाराचीच मी भजी करत आहे. तुम्हाला ज्या आकाराची हवी, थोडी लहान किंवा मोठी, त्यानुसार तुम्ही करू शकता. भजी टाकताना सुरुवातीला आजूबाजूला टाकली आणि त्यानंतर मग मध्ये टाकली, म्हणजे लगेचच भजी ही लाल सुद्धा होत नाही. भजी ही सोडायची आहे. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. भजी सोडून झाल्यानंतर ती पलटून घ्यायची आहे. पहा, मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस आहे आणि त्यावरतीच आपल्याला ही भजी मस्त तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी सुद्धा ठेवू नका, कमी ठेवल्यास तर भजी कडक होतात आणि तेलकटही होतात आणि मोठी गॅस ठेवली तर भजी ही पटकन बाहेरून लाल होतात आणि आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम ते मोठ्या गॅसवरती भजी आपल्याला तळायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंगावरती भजी आल्यानंतर पहा, अजिबात तेलकट ही भजी होत नाही. अशाच प्रकारे सगळी भजी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. पहा काय मस्त रंग आलेला आहे भजीला आणि अजिबात तेलकट ही भजी होत नाही. मस्त गोल गोल ही भजी होतात आणि ही भजी मी तुम्हाला आता तोडूनही दाखवते. आतमध्ये सुद्धा मस्त स्पंजी आणि अजिबात तेलकट न होणारी अशी ही भजी झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा, ही भजी चवीला छान लागतात.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.